श्री गुरुचरित्र कथासार अध्याय-6 गोकर्ण महाबळेश्वराचे शिवलिंग. पूर्वी लंकेमध्ये रावण राजा राज्य करीत होता. त्याच्या आईचे नाव कैकसी. ती शंकराची उपासक होती. शंकराची पूजा केल्याशिवाय ती भोजन करत नसे. एके दिवशी तिला मंदिरात जाता आले नाही, म्हणून तिने मातीचे शिवलिंग केले व त्याची पूजा केली. तेवढ्यात रावण तेथे आला. तो म्हणाला, मी एवढा सर्व शक्तिमान असताना तू मातीच्या लिंगाची पूजा का करतेस? मी शंकराचे आत्मलिंगच तुला आणून देतो. रावणाने आपल्या आईला आत्मलिंगाची पूजा केल्यावर कोणती फलप्राप्ती होते हे विचारले. आईने सांगितले, आत्मलिंगाची पूजा केली की महान पुण्य लाभते, शंकर प्रसन्न होतात, पूजा करणाराही अधिकार संपन्न होतो, घर सुखशांतीने समृद्ध होते. हे ऐकून रावणाला अतिशय आनंद झाला. रावण लंकेकडून निघाला. तो कैलास पर्वतावर आला आणि आपला पराक्रम दाखवण्यासाठी कैलास हलवण्याचा प्रयत्न करू लागला. शंकरांनी त्याला पर्वताखाली दडपून टाकले. रावणाचे हातपाय अडकून बसले. त्याचे काही चालेना. त्यामुळे तो शंकरांना शरण आला. शंकरांना त्याची दया आली. पर्वतातून त्याची सुटका झाली. रावणाने शंकरांना वंदन केले. हात जोडून भक्तिभावाने गायन केले. शंकर प्रसन्न झाले. त्यांनी रावणाला कैलास पर्वतावर येण्याचे कारण विचारले. रावणाने आपल्या आईची पूजा करण्यासाठी आत्मलिंग पाहिजे असे सांगितले. शंकरांनी रावणाला आत्मलिंग दिले. लंकेत जाईपर्यंत ते आत्मलिंग कोठे ठेवू नकोस म्हणून सांगितले. चुकून कोठे ठेवले तर ते हलणार नाही असेही सांगितले. या आत्मलिंगाची जो पूजा करेल त्याला उत्तम फळ प्राप्त होईल असा आशीर्वाद दिला. रावण आत्मलिंग घेऊन लंकेकडे निघाला. रावण देवाची आराधना करणारा असला तरी त्याची बुद्धी दुष्ट होती. त्यामुळे हे आत्मलिंग लंकेपर्यंत जाऊ नये म्हणून देवांनी बालगणेशाला ब्रह्मचार्याचे रूप घेऊन आत्मलिंग खाली ठेवण्यासाठी युक्ती सांगितली. बालगणेश रावणाच्या वाटेवर आले. संध्याकाळची वेळ झाली होती. ते लिंग कोठे ठेवावे असा विचार रावणाच्या मनात निर्माण झाला. रावणाला ताबडतोब स्मरण झाले की ते खाली ठेवता कामा नये. त्याला जवळच बालब्रह्मचारी दिसले. त्याने त्यांना बोलावून लिंग सांभाळायला सांगितले. लिंग अतिशय जड आहे, तरी ते खाली ठेवू नये असे सांगून लिंग बालब्रह्मचार्याच्या हाती दिले. बालब्रह्मचारी म्हणाला, आपण ताबडतोब या. जादा वेळ लागला तर माझ्या हाती हे लिंग राहू शकणार नाही. त्याला मी जबाबदार राहणार नाही. रावणाने ते मान्य केले. सूर्यास्ताची वेळ होती. रावण सूर्याला अर्घ्य देत होता. तो पूजेमध्ये रंगून गेला होता. इकडे बालब्रह्मचार्याने तीन वेळा हाका मारल्या, पण रावणाला त्या ऐकूच गेल्या नाहीत. थोड्या वेळाने ते आत्मलिंग जमिनीवर ठेवले. रावणाची एकाग्रता अचानक भंग पावली. आपण कोठे आहेत हेच त्याला समजेना. ताबडतोब त्याला आत्मलिंगाची आठवण झाली. रावण धावत पळत त्या बालब्रह्मचार्याकडे आला. पाहतो तो त्याला आत्मलिंग जमिनीवर ठेवलेले दिसले. तो अतिशय दुःखी कष्टी झाला. बालब्रह्मचार्याने आपण तीन वेळा हाक मारल्याचे सांगितले. रावणाने ते लिंग उचलण्याचा प्रयत्न केला, परंतु ते हलेना. त्याने जोराने लिंग उचलण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे त्याचा आकार गायीच्या कानासारखा झाला. रावण लिंग तिथेच ठेवून लंकेत निघून गेला. कालांतराने या लिंगावर मंदिर बांधण्यात आले. गायीच्या कानासारखा आकार प्राप्त झाल्यामुळे त्याला गोकर्ण महाबळेश्वर असे नाव पडले. हजारो भाविक आजही भक्तिभावाने या लिंगाची पूजा करतात. श्रावण महिन्यात मोठ्या प्रमाणात यात्रा भरते. शिवलिंगाच्या आराधनेने अनेकांना आशीर्वाद लाभतो. जीवनाची दिशा कळते. रावणाने स्वतःच्या आईसाठी आणलेले आत्मलिंग हजारो भाविकांना उपयोगी पडले. रावणाच्या दुष्ट बुद्धीमुळे त्याला ते लिंग लंकेला नेता आले नाही. देवाच्या आराधनेचा उपयोग दुष्ट बुद्धी नाहीशी करण्याकडे करावा.
याची त्याला जाणीव नव्हती. त्यामुळे त्याला आत्मलिंग घरी आणता आले नाही. शंकर पार्वतीपते हर हर महादेव. चिंतन श्री श्री गुरुदेव दत्त. श्री नरसिंह सरस्वतीची आरती. कृष्ण पंचगंगा संगम निजस्थान, चरित्र दावोनी केले गाणगापुरी गमन. तेथे भक्तश्रेष्ठ त्रिविक्रम यती जाण, विश्वरूपे तया दिले दर्शन. जय देव जय देव जय सद्गुरुदत्ता, नरसिंह सरस्वती जय विश्वभरित्या. वंध्यासाठी वर्ष पुत्र निदान, मृत ब्राह्मण उठविला तीर्थ शिंपोन. वांज महर्षी काढी दुग्ध दोहून, अंतर्जाचे वदनी निगमागम पूर्ण. जय देवी जय देव जय गुरुदत्ता, नरसिंह सरस्वती जय विश्वभरत्या. शुककाष्ठी पल्लव दावनी लवलाही, कुष्ठी ब्राह्मण केला सुंदर निजदेही. अभिनव महिमा त्यांना वर्णू मी काही, म्लेच्छ राजा येऊनी वंदी तव पायी. जय देव जय देव जय गुरुदत्ता, नरसिंह सरस्वती जय विश्वभरत्या. दीपवाळीचे दिवशी भक्त येऊनी, आठही जण मस्तक ठेवती तव चरणी. आठही ग्रामे भिक्षा केली ते दिने, निमिष मात्रे तंतुक नेला शिवचरणी. जय देव जय देव जय गुरुदत्ता सद्गुरुदत्ता, नरसिंह सरस्वती जय विश्वभरत्या. ऐसे चरित्रे दावनी जडमड उद्धरिले, भक्तवत्सल ऐसे ब्रीद मिरविले. अगाध महिमा म्हणून वेदश्रुती बोले, गंगाधर तनय वंदी पाऊले. जय देव जय देव जय गुरु सद्गुरुदत्ता, नरसिंह सरस्वती जय विश्वभरता. नरसिंह सरस्वती महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.